आणि औषधी असतात सगळ्या. तो थोडं जरी असं तो दोन तीन पाना जरी टाकलं तेला बिला काही डोक्याला तो चोळलं बिळलं
हा.
मस्त म्हणजे बरा वाटतं.
आज प्रथमेशच्या मावशीकडे आलोय
माझं वाटतं माझं
आणि प्रथमेश लावणी करायला गेलाय.
बघतोय जमता ना लाव. आधी येता गेला नाही त्याका जमता.
लावू घे बाबू.
एकच गाडी लावू माका दोन.
नाही नाही होते दोन तीन दोन तीन दोन दोन लावलंस का होतं का हनी लावल्या नसतं तो.
लाईन बघ माझी.
लावतो भारी लाव भारी म्हणून तर लाव ये ना.
हा, लाव का कसं अगोदर हो, तो आणि ह्या
अगं तू ये ना शेळी समू तो प्रसाद.
आता वेळ गावना नाही की ये अजून माका आवड हा.
हा, दे रे, चाय घे बाबू.
मावशी मस्त चहा घेऊन आले.
ते मोबाईल होते तो आता नाही.
असं नाही
नाही, मोबाईल माझ्या हातात आहे अजून काका.
तो मेको म्हटलं घेतले काहीतरी लावून ठेव, व्यवस्थित जातं. वरचे तुरे तुरे काढलं काय झाला.
हे साय पडले का मग चाय गावणी खंय ती गावून ना भांड्यात या.
ते मागच्या दोन दिवसात गावला असतं जमला असता तरी गाडी येत लावक मजा नाही. <laughs>
गाई चिखल बसता कसं जपानी.
बस ना आता बघ जा कसलं झालं चिखल तर.
उभी लावणी घालता पटकन वर होत तुझं.
हम्म उभीच लावू लोंढ्या बिंड्या अशी उभीच लावू नाही तर मग ती जमिनीत टेकली का मग वर उठा पर्याय सांगतात. आता हात काय धुतल
सकाळपासून गावात झाला ना ह्या काय पाणी.
नका खूप हा पाणी.
मग हिमार पडला ना म्हणून पाच बावचा
आणि तुका चा
त्या
दोघांच्या मध्येच एक असं लाव.
म्हणजे असं?
हा, पुढचं त्याच्या पाठी लावायचो. गावठी पद्धत एका लाईनीत लावची, जपानी पद्धत.
हा,
अजून एक काडी घाल.
असं एवढी?
हम्म. नाही नाही, त्याच्यात घाल अजून एक काडी. चार चार घे, तीन तीन चार चार.
हा,
कोपरे असते आमच्या तर लाव घ्या ना असते चार लावया फाळीया म्हणान खापावून झाला तरी कुडाळा.
हा, ते कधी पण मॅनेज होतं ना.
हो
इकडे यायचं म्हणजे अर्धा तास मोडतो. मी जवळजवळ लावलं का तसं?
आता
असं नाही, शेवटचाच हा, शेवटचा कोपरा.
आता नाही, आता इतकी हातात ती मोठं जास्त बस झाली.
हो
चल चल पुढे तिथे
<laughs> पाऊस इलो पाऊस.
ते वाव मस्त.
असा लावायचा बा, हा एक हा एक आणि ह्या दोघांच्या मध्येच एक, मग परत बाजूक बाजूक परत मध्येच एक असा.
चिखला सांगताला नको. चल चल पुढे तितक्या चल. ही मुठला याने चल बस झाला. फोटो काढले चल.
<laughs>
बस झाला. तुकडे वामतले
खराब झाले तर
पाल म्हणजे काय?
चल मी आता ते लावतो चल.
काय गे मावशे,
काय माहितीये काय साठी येऊन सांगतो साठी ना.
मी तर घात नाही पाला
पाला म्हणजे काय नेमक्या काय करायचा?
घालतो मी.
हा, ते एक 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 लावतो.
कागद का ठेव तुम्ही कमशेडीत लावा.
अरे इथं पाहिलं या घाल ना.
घडे घालते घडे घालते.
बरोबर डोंगर लागून आहे शेताला आणि डोंगराच्या खाली अशी शेत मस्त पाऊस पडतोय. मावशीची लावणी लावून झाली आहे, शेवटचा कोपरा राहिला होता तर एवढंसच राहिलं त्याला. आणि कुडा असून माणसं बोलवलेली आहेत कामासाठी
मनीष काढ मनीष काढ.
आणि उशिरा येल्यामुळे मजुरी गावाची नाही, मजुरी कुठं. अजून लाव, अजून लाव, एक काडी नाही या,
एवढं
अजून घाल एक.
त्याच्यात लावलं.
पाला घालतात म्हणजे काय करतात गे नेमक्या?
संपलं. ढोरांका पाच पेढी येते आता ढोरा खैली आडी आहे हे पाच साठी भरले.
मधली काढून घालायची हवे.
मध्ये जसं आहे ते इथे काय तिथून माती घातली काय साठी भरली
हा
साठी भरली.
म्हणजे काय असतं? म्हणजे कशाला?
आणि भाताचे आम्ही साठी
भात पिकला का साठी
त्या काय म्हणजे बैलांनी हे केलं नाही ना, शेत नांगरायला एवढी मदत केली नाही
बैलांका पाच पेढी दिले का ती पाला घालतो.
तर त्यांना खायला म्हणून.
हा हा असंच आहे. बैलांनी शेती केली.
इमान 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 आवाज येईल इमान.
तुझी
मावशीकडचं काळं अळू आहे, ते काढायला आलोय.
काय करतो जेवढ?
दोन्ही करूया ना, अळू पण करूया, म्हणजे अळूचं फतफत आणि अळूवड्या. ते वरची पानं नुसती कापली आहेत ते घे ना, म्हणजे चालेल आपल्याला.
कुठले?
ते काय
होय.
केवढं मोठं झालंय अळू.
हा.
हा थोडंसं घे. इकडे मस्त शेती लावली आहे, भात शेती.
बस झाली का आणि भाई?
पुरे.
ही बरी बरी.
दोन काढते आणि फक्त बस.